Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
आदिवासी समाज भवनाचे काम निकृष्ट दर्जाचे, सरपंच वंदना आत्राम यांची तक्रार. मारेगाव पंचायत समितीच्या कार्यक्षेत्रातील अर्जुनी या आदिवासी बहुल गावात प्रधानमंत्री जनमन केंद्रीय योजनेअंतर्गत बहुउद्देशीय केंद्राची इमारत मंजूर झाली आहे. मात्र सुरू असलेल्या या इमारतीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार सरपंच वंदना आत्राम यांनी प्रकल्प अधिकारी पांढरकवडा यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंताकडे दिली आहे. अर्जुनी या आदिवासी बहुल ग्रामपंचायत हद्दीमध्ये सन 2024 व 25 या आर्थिक वर्षात 59,96,738 रुपयाचा निधी बहुउद्देशीय केंद्राची इमारतीसाठी मंजूर झाला आहे. मात्र मंजूर इमारतीचे बांधकाम अंदाजपत्रकाप्रमाणे करण्यात आलेले नाही, असा आरोप तक्रारीतून करण्यात आला असून निकृष्ट बांधकामामुळे ही इमारत ढासळून पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या इमारतीचा पायाभरण मुरुमाऐवजी दगडा मातीने भरण्यात आला आहे. इमारतीसाठी कच्ची सिमेंट वीट वापरण्यात आली असून बांधकाम रेती किंवा सेंड क्रश ऐवजी चुरी भुकटीचा वापर करण्यात आला आहे. बांधकामावर अत्यल्प पाणी मारण्यात आलेले आहे. या इमारतीवर स्लॅब टाकण्यात आला असून स्लॅबमध्ये सुद्धा रेतीऐवजी चुरी भुकटीचा वापर करण्यात आला आहे. इमारतीचे बांधकाम निकृष्ट होत असल्यामुळे इमारत बांधकाम थांबविण्यात यावे, तसेच जे बांधकाम झालेले आहे ते बांधकाम पूर्ववत सुरू करावे, अशी मागणी अर्जुनीच्या सरपंच वंदना आत्राम यांच्यासह सदस्य गुलाम आत्राम, लक्ष्मी आत्राम, ललिता राऊत, गोपाल खामनकर यांनी लेखी निवेदनातून केली आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी शंकर पंधरे, राळेगाव.
सुनील किसन आत्राम, मी सामाजिक कार्यकर्ता आणि गावातले नागरिक असून हे इमारत निकृष्ट दर्जाचे असल्यामुळे हे सिमेंट दुसरं वापरून डस्ट क्रश एक तर वीट दुसरे वापरले आहे आणि ते काम सुरळीत न चालतं. मी वारंवार यांना तक्रार करू, बाप काम थांबवा, तुमचं दुसरं चालू आहे बा, तर यांनी काम न थांबवता यांनी चालूच ठेवले. आणि परत पुन्हा आम्ही यांना विनंती केलो का तुम्ही काम थांबवा, डस्टनं कसं बांधतो बाबा, तर यांनी
बोला ना.
सरपंच वंदना पुरुषोत्तम आत्राम, गट ग्रामपंचायत अर्जुनी रायपूर. या गावामध्ये जन्म आदिवासी अंतर्गत इमारतीसाठी इमारत मंजूर झाली आहे. त्या इमारतीचं काम सुरू निष्कर्ष दर्जाचे काम सुरू असल्यामुळे आम्ही प्रकल्प आदिवासी कार्यालय यांच्याकडे पण तक्रार सादर केली आहे. तसेच मारेगाव.